अ, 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 अ,
अरे हे घे पाणी, तहानलेला दिसतोयस, हे पिऊन जरा तरतरी येईल.
अ, द्या. अ, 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 घे, तू पण पी.
मी नंतर पिते.
आताच पी ना. हा? ठीक आहे, जा.
हम्म.
तूच घेऊन आलीस?
होय हो.
ठेव. अजून किती दिवस असं बघायचंय?
<laughs>
काय गोडाऊनच्या जवळ येशील का? जाऊया ना.
जा ना.
<laughs> ए, काय विचार करते? हा, जायचं की नाही? हा, <laughs> अरे कोणीतरी येतंय.
कोणीतरी.
तुझं हे घेऊन जा ना. हा, इकडे ठेव. अगं बघण्यामुळे मूड येतो ग.
<laughs>
बिल्डिंग कामासाठी आलोय तर आपण एक दिवस आपण बिल्डिंग बनवून टाकू.
हम्म.
इतके दिवस हिला एकटीला सोडलं ना, ते चुकलं माझं. बाप रे, बघण्यामधूनच केवढी किक मिळतीये रे.
<laughs> आता बास करा ना.
नाही होतंय, मी करू का?
हम्म.